भावांनो, पहिल्यांदा या हुपरीपासून पंढरपूरपर्यंत माझ्या वडिलांची मिराशी गा देवा याप्रमाणे आपण वारीचा जो नियम आहे हा नियम अखंडितपणे सुरू ठेवला, त्याबद्दल परमार्थात अभिनंदनाची गरज नाही, पण अभिनंदन याच्यासाठी की वारक वारकऱ्यांची संख्या ही दरवर्षी मी आल्यानंतर संख्या विचारतो तुम्हाला आणि दरवर्षी ती वाढत आहे. त्याच्यामुळं नाम घेता वाट चाली, यज्ञ पाऊला पाऊली, पावला पावलाला या दिंडी सोहळ्याच्या निमित्तानं जे इंद्रदेवाला यज्ञ करता आले नाही, जे ब्रह्मदेवाला ब्रह्मादिक कर्म करता आले नाही, ते ब्रह्मादिक कर्म आणि त्या साऱ्या यज्ञाच्या पलीकडचं जे पुण्य आहे हे पुण्य या वाटचालीमध्ये आपल्याला प्राप्त होतं. कारण या वाटचालीमध्ये प्रत्येक पावलाला जो यज्ञ होतो त्या यज्ञाचं नाव नामयज्ञ आहे. म्हणूनच माऊलीनं आपल्या प्रत्येक कर्मात कसा यज्ञ आहे याचं वर्णन करताना म्हटलं होतं, तया सर्वात्मका ईश्वरा अर्पिजे स्वकर्म कुसुमांची वीरा होईजे तया अपारा तोषा लागी. पहिल्या वर्षी दिंडी सोहळा जेव्हा सुरू झाला आपल्या हुपरीवरून, त्यावेळा मी रमेशराव घोरपडेंना सांगितलं होतं, दिंड्या काढणं सोपं आहे, परंतु दिंड्या अखंडपणे टिकवणं ही गोष्ट अवघड आहे. त्यावेळा रमेशराव जाता जाता एक शब्द म्हटले होते, सर आपण नाही टिकवली तर पुढचे टिकवतील की. आणि सगळे तुम्ही अभिनंदनाला पात्र याच्यासाठी आहात की हा सोहळा या पद्धतीनं आपण टिकवण्याचा, याच्यामध्ये चारशे आहेत, पाचशे आहेत, दहा हजार आहेत, ही जी संख्यात्मक वाढ आहे ना, या संख्यात्मक वाढीबरोबर पारमार्थिक गुणात्मक वाढ जी आहे ही पारमार्थिक गुणात्मक वाढ या कोल्हापूर जिल्ह्यातनं निघणाऱ्या प्रत्येक दिंडी सोहळ्यामधून ही पारमार्थिक गुणात्मक वाढ जी आहे ही वाढ वर्षानुवर्ष करण्याचं काम ज्या अनेक म्हणजे चांद्याचे मुकुंद महाराजांच्या दिंडीपासून तुमच्या दिंडीपर्यंत ही परमार्थाच्या गावोगावची खऱ्या अर्थाने स्वानंद सुखाची बेटं आहे. या स्वानंद सुखाच्या बेटाच्या पोटी आपल्याला या गेल्या बारा तेरा दिवस, आजचे हे दोन दिवस, दोन तीन दिवस म्हणजे एकंदरीत पंधरा वीस दिवसामध्ये राहिलेल्या तीनशे पन्नास दिवसाचं जे संचित आहे हे संचित साठवायचं आहे. तीनशे पन्नास दिवस शुद्ध विचार, शुद्ध आचार, शुद्ध जगणं, मनामध्ये शुद्ध सात्विक भाव निर्माण होण्यासाठी एक तरी वारी चुकायची. एक तरी म्हणजे कधीतरी एक असं नाही हा, वर्षातून एक तरी. काय एक तरी वारी चुकायची नाही म्हटल्यावर आमच्यासारखे शिकलेले लोक काय करतात, एक तरी म्हटलंय ना महाराजांनी, मग कधीतरी दहा वर्षात एक तरी केली की झालं की. तसं नाही, एक तरी वारी चुकायची नाही. म्हणजे आषाढी, कार्तिकी, माघी ह्या आपल्या ज्या चार महावाऱ्या आहेत यातल्या दोन महावाऱ्या स्वतः पांडुरंगाने म्हटलं, बाबा वर्षभर विसरायचं असलं तर विसरा मला, पण निदान आषाढीला आणि कार्तिकीला तरी विसरू नका, मी तुमचा आहे याची आठवण आषाढी कार्तिकी विसरू नका मज सांगत असे गुज पंढरीनाथ किंवा पंढरीराव. पंढरीराव सांगतो मला विसरू नका. आणि खरं एकच देव जगातला असा की जो देव म्हणतो मला विसरू नका. बाकीचे देव काय म्हणतात, विसरा अगर विसरू नका, पापाचं ओझं झालं की तुम्ही आमच्याकडे येणारच आहात. जेव्हा पापाचं ओझं अजीर्ण होईल तेव्हा माझ्याकडे येणार आहात. पांडुरंग म्हणतो बाबांनो पापाचं आणि पुण्याचं ओझं काही नाही, फक्त तुम्हाला भेटल्याशिवाय मला गमत नाही म्हणून माझ्याकडे या. हं, जोपर्यंत तुम्ही भेटत नाही ना तोपर्यंत मला तसं त्याला करमत नाही. हे आता पुढची एकादशी येते ना त्यावेळेला तो आरण भेंडीला जातो आणि तिथून आला की सरळ आपल्या एकादशीला, आजचं नाव काय आहे, देवशयनी एकादशी, सरळ झोपायला जातो. तो म्हणतो आता सगळा मेळाच गेला, आता जागा राहून करायचं काय. आणि आता आज एका महाएकादशीला देवशयनी एकादशी असं म्हणतात. देवशयनी म्हणजे देव शयन करायला जातात. मग प्रश्न निर्माण होतो, देवाने झोपलं तर माणसाचं काय व्हायचं? आणि हा देव सांगतो अरे मी कधीतरी झोपतो की तुम्ही दिवसा झोपता, रात्री झोपता, दिंडीत झोपता, प्रवचनात झोपता, कीर्तनात झोपता, भजनात झोपता, मला कधीतरी झोपू द्या की, कारण मी मानवातला आहे, मी मानव देहधारी आहे, म्हणून मी शयनाला जातो. पण कसा जातो, तुमच्यावर जबाबदारी सोपवून जातो. कार्तिकीपर्यंत तुम्ही जागा राहा आणि मी आलो की मग तुम्ही झोपी गेला तर काही हरकत नाही. कार्तिकीला प्रबोधिनी एकादशी म्हणतात आणि आषाढीला देवशयनी म्हणतात. आज देव शयनाला जातात आणि कार्तिकीला प्रबोधन करायला येतात. मधल्या चार महिन्यामध्ये भक्ताला सांगतात आता जागरणाचं, जागं राहण्याचं आणि समाजातले जे सात्विक भाव आहेत हे भाव वाढवण्याचं काम तुम्हाला करायचं आहे.
ते काम आपल्याजवळ देऊन देव निघून जाण्याचं काम जे आहे, म्हणजे शयनाला जाण्याचं काम जे आहे, हे काम करतात. आपल्या प्रत्येक कर्मामध्ये पांडुरंगाचा हा जो भाव आहे, हा भाव तो म्हणजे जगामध्ये येताना आमच्या मॅडम फोनवर एका आमच्या नातेवाईकाला सांगत होत्या की जगातला असा देव दाखवा, एकाच्या हातात गदा, दुसऱ्याच्या हातात त्रिशूळ, तिसऱ्याच्या हातामध्ये धनुष्यबाण, चौथ्याच्या हातामध्ये कुऱ्हाड, हातामध्ये शस्त्र नसणारा आणि कधी जाणार नाही बाबा, बांधून ठेवतो अठ्ठावीस युगापासून. म्हणजे इथून पुढं सूर्यचंद्र उगवत राहिले ना तोपर्यंत सुद्धा हात कमरेवरचं खाली काढणार नाही. मला एक चिंता आहे, त्यांना काढलं तर या जगाचं काय होईल हे काही सांगता येत नाही. म्हणजे पुंडलिकाची आईबापाची सेवा संपलेली नाही आणि निशस्त्र क्षमाशील गौतम बुद्धांच्याकडं जेवढी क्षमा होती त्याच्यापेक्षा हजारो पटीनं क्षमाशील असणारा भगवंत म्हणजे पांडुरंग. ज्याचं वर्णन करताना महाराज आपण नेहमी प्रमाण म्हणता, समचरण दृष्टी विटेवरी साजिरी तेथे माझी हरी वृत्ती राहो, अनिक न लगे माईक पदार्थ तेथे माझे आर्त नको देवा, ब्रह्मादिक पदे दुःखाची शिराणी तेथे तित्तधनी झडो देशी. अभंग नेहमी म्हणतो आपण, पण जगातले पहिले संशोधन करते तुकाराम महाराज, ज्यांनी हे सांगण्याचं काम केलं. काही देवांचं एक पाय पुढं आहे, एक पाय मागं आहे, काही देवाचे पाय आधांतरी आहेत, काही देवाने भक्ताच्या डोक्यावरच पाय ठेवलेले आहेत. म्हणजे ज्या अवतारामध्ये आपण बघतो ना की बळीराजाला रसातळाला नेण्याचं काम बटून केलं आणि त्या बटूचं वामन अवताराचं खूप मोठं गुणगान या पंढरपुरात केलं जातं बरं का. म्हणजे या पंढरपुरात सगळीच माणसं शानी आहेत अशातली काहीच भानगड नाही. या पंढरपुरामध्ये जो बळीराजा, ज्या बळीराजानं सांगितलं होतं की माझ्या राज्यात येणारा एकही याचक जे मागेल ते त्याला मिळालंच पाहिजे, असा परत जाता कामा नये. तो बळीराजा की ज्याच्या राज्यात कुणी उपाशी नव्हतं, ज्याच्या राज्यात कुणी दुःखी नव्हतं, ज्याच्या राज्यात कुणी दरिद्री नव्हतं, ज्याच्या राज्यात कुणी रडत नव्हतं, ज्याच्या राज्यामध्ये फक्त हसणारी माणसं होती. कधी कधी मला पुराणातल्या कथा माझ्या डोक्याला भंडावून सोडतात. काय गुन्हा केला होता बळीराजानं? सगळ्याला सुखी ठेवलं होतं, माणसातला राजा होता, सगळी माणसं आनंदी होती, एकही माणूस माझ्या राज्यात रडू नये याच्यासाठी बळीराजा देवालाही सांगत होता, माझ्या राज्यामध्ये अपमृत्यूचं संकट येऊ नये. अपमृत्यूच्या संकटाऐवजी पिकल्या पानापरी माणसं स्वतःहून गळून पडावीत असं माझं राज्य असावं. त्या बळीराजाला बटून रसातळाला घालवण्याचं काम केलं पांडुरंगानं, म्हणून आपले पाय समान ठेवले. एक पाय वर ठेवून कुणाला तरी रसातळाला घालवण्यापेक्षा समचरण, ज्याचे चरण हे समान आहेत. चरण समान काय आहेत माहित आहे का? जगातला समतावादी देव हा आहे. ज्या म्हणजे बघ, तुम्हाला माहित आहे काही देवाला स्त्रियांची दर्शनं चालत नाहीत, काही देवाला पुरुषांची दर्शनं चालत नाहीत, काही देवाला दोघांचीही दर्शनं चालत नाहीत, दोघंही त्याला चालत नाहीत. असे तेहतीस कोटी देवामध्ये असे काही देव आहेत. इथं इथं सगळे चालतात. काही देवाला फक्त वरच्या वर्णातल्या स्त्रिया ज्या आहेत त्यांची, वरच्या वर्णातल्या म्हणजे मारवाडी, ब्राह्मण, गुजराती यांची दर्शनं चालतात. काही देवाला फक्त वरच्या वर्गातल्या पुरुषाची दर्शनं चालतात. इथं एकच देव असा, माणूस आहेस ना ये माझ्याकडे, बाई असू दे नाहीतर पुरुष असू दे ये माझ्याकडं. त्यानं कधी विचारलं तुमची जा. आता कसं आहे, ह्या मोठ्या दिंडी सोहळ्यामध्ये आम्ही लिहिताना लेखात लिहितो जातीभेद नष्ट झाला वगैरे, तसलं काही नाही. हा आतना आतनं ते गुंफलेलं असतंच. जाती जातीच्या दिंड्या आतना आतना आपलं कामं करीतच असतात. पण इथं मात्र तो विचारत नाही तू कुठल्या जातीची आहेस, तू कुठल्या जातीचा आहेस. अहो तो कुठल्या धर्माचा आहे हे सुद्धा विचारित नाही. म्हणजे सर्व धर्माचा बाप जर कोण असेल तर तो पांडुरंग आहे. सर्व धर्मा, कारण बाकीच्या धर्मांनी आपल्या धर्मासाठीच मागितलं. यानं सांगितलं तू बुद्ध असलास तरी तुला बुद्धी देईल, तू जैन किंवा महावीर असलास तुला शांती आणि अहिंसा देण्याचं, कारण अहिंसात्मक देव आहे हा. महावीराने जेवढी अहिंसा जपली तेवढी अहिंसा पांडुरंगानं जपण्याचं काम केलं. म्हणजे जेवढे धर्म आहेत ना त्या सर्व धर्मान परित्यज्य मामेकम सुजन व्रतः, सर्व धर्माच्या परित्यागापासून सर्व धर्माच्या स्वीकारापर्यंतची भावना पांडुरंगरायाजवळ आहे. म्हणून पांडुरंगरायाचे चरण समान आहे. याच अभंगात पुढे एक प्रमाण आहे की अनिक न लगे माईक पदार्थ. तुकाराम महाराज माईक कशाला म्हणतात माहित आहे का? हा माईक नाही, तर जे मागितल्यानंतर मरून जातं त्याला माईक असं म्हणतात. जे मागितल्यानंतर नष्ट होतं त्याला माईक असं म्हणतात. समजा आज आषाढीला दर्शन आपल्याला पांडुरंगाचं झालं, पांडुरंगाला आपण सांगितलं करोडपती कर, दुसऱ्या दिवशी पांडुरंगाने करोडपती केलं. कार्टच असं नालायक जन्माला आलं की कोट्यवधी कुठं उथळले आपल्या डोळ्यासमोर याचा पत्ताच लागला नाही, तर मागून काय करायचं याचा विचार करा. समजा आपण झोपडीत आहे, त्याला सांगितलं महाल तयार कर, महाल तयार केला, परंतु गावातल्या समाजकंटकाने उडवून लावला. म्हणून लक्षात घ्या, निष्ठावंत वारकरी पांडुरंगाकडं काहीच मागत नाही, गेल्यानंतर काहीच मागत नाही, फक्त आपले दोन हात आणि मस्तक एवढंच मागतो. पुढच्या वर्षी मी तुझ्याकडं येवो एवढंच टॉनिक दे, बाकीचं काही देऊ नकोस. काय या वर्षी आलो, पुढच्या वर्षी डोळे भरून या पाहिन तुझे मुख, हेची मज सुख देई देवा. कान भरून या ऐकीन तुझी कीर्ती, हेची मज विश्रांती देई देवा. वाहे रंगी टाळी नाचेन उदास, हेची देई हातास पाया सुख. तुझा टाळ घेऊन नाचण्या एवढं हातात बळ येऊ दे, नाहीतर दोन्ही अंगाने पॅरालायसिस मारला तर बळ आणायचं कुठनं. आणि मग जीभ विठ्ठल विठ्ठल कशी म्हणायची? विठ्ठल मंत्र आपण सोपा म्हणतो खूप, पण जगातला सर्वात वैखरीला कठोर जाणारा मंत्र जर कुठला असेल तर तो विठ्ठल मंत्र आहे. बघा, मी हे विरोधी विधान कशासाठी करतो, कारण ज्या वेळा वी येते त्यावेळा विजनाचा भाव आपोआप निर्माण होतो, पण ठ आला की डोकंही जागा होतं आणि हृदयही जागा होतं. म्हणजे जोरात विठ्ठल विठ्ठल म्हणून बघा, मधल्या ठला वर मेंदूला आणि खाली हार्टला संवेदना होतात. अटॅक येण्याच्या अगोदर जर असं झालं तर तो कदाचित जवळ येणार नाही, असा प्रयोग करायला काही हरकत नाही. आता बिचारा तो कधी येतो हे काही कळत नाही, म्हणून आपल्याला ते करता येत नाही. पण हा विठ्ठल मंत्र असा आहे. आता या मंत्रामध्ये अनेक नलगे माईक पदार्थ, नवस, सायास, गंडे, दोरे, लिंबू, नारळ, भानामती, जारण, मारण, उच्चारण, वशिटन, सगळ्याच्या पलीकडचा देव म्हणजे पांडुरंग. याला लिंबू, तिथं लिंबूचं काय काम नाही, गंड्या दोऱ्याचं काय काम नाही. आता ही हार आली हो, पण कानोपात्र्यानं कुठला हार नेला असेल, तिच्या काळात कुठनं आणायचा निशिगंध? समजा आहे वर्षानुवर्ष निशिगंध, पण तिनं बिचारीनं मंगळवेढ्यापासून पळत आली थेट पांडुरंगाच्या महाद्वाराच्या पायथ्यापर्यंत. जगातली सगळ्यात मोठी सत्वशील स्त्री जर कोण असेल ना तर ती आपली कान्होपात्रा आई, जी आता आज तुम्ही गाभाऱ्यात गेल्यानंतर आता जरासं डेकोरेशन केलंय त्या झाडाला, चौतारा बिवतारा केलाय, ते दिसनसं झालेलं आहे. पण तुम्ही आम्ही लहान असताना जेव्हा वारीला येत होतो तेव्हा तुमच्या माझ्या आया आज्या सांगत होत्या, ही कान्होपात्रा आई मुसलमानाच्या सैनिकानं आणि स्वतः मुसलमानानं अंगाला हात लावू नये म्हणून मंगळवेढ्यापासून पळत निघाली, थेट पांडुरंगाच्या पायाजवळ आली. घोड्याच्या चालीपेक्षा तिच्याकडे चपळाई होती आणि तिथं आल्यानंतर आल्यानंतर पांडुरंगाच्या महाद्वाराच्या पायथ्याबरोबर शरीर पडलं आणि पांडुरंगाला एकच प्रार्थना केली, जिवंत आहे तोपर्यंत तुझ्या नामाशिवाय आणि तुझ्या स्मरणाशिवाय या शरीराला कुठल्या मरक्याचा हात लागता कामा नये, एवढं म्हटली आणि देह सोडला. काय त्या कान्होपात्रेची पुण्याई म्हणा, त्या कान्होपात्रेची तपश्चर्या म्हणा, की देवा हात लावू देऊ नकोस म्हटली, देह सोडला. तीन मिनिटामध्ये बादशाह तिथं आला, बघितला कान्होपात्रा निघून गेली. आता काय करायचं म्हणला तिला, जगातली क्रमांक एकची भक्त जिना जिवंतपणी आपले शील त्याला स्पर्श होता कामा नये याच्यासाठी प्रयत्न केला. तिच्या जोडीला आमच्या सोयराबाई, जनाबाई यांनी आम्हाला भक्तीचे समता भाव जे आहेत या समता भाव आणण्याचा प्रयत्न केला. तेव्हा मला समजतं, तेव्हापासून मी पांडुरंगाकडे येतो. भेटला आषाढीला तर भेटतो, नाहीतर नामदेव पायरीपासनं पांडुरंगाला मी जसं म्हणालो आपल्याला तसं पुढच्या वर्षी येईल एवढं बळ दे, बाकीचं काही देऊ नकोस. कारण बाकीचं दिलंस तर ते कधी नष्ट होईल याचा पत्ता लागणार नाही. पुढच्या वर्षी जाऊ देवाजीच्या गावा, देव देईल विसावा, देवा सांगो सुख दुःख, देव निवारील भूक. देवाच्या गावाला जाताना माणसं ऊन वारा थंडी पाऊस भूक ताण विसरतात. ज्यांना ती सारखी लागते ना दिंडीतनं, ते काही खरे दिंडीवाले नाही असं समजायला काही हरकत नाही. ज्यांना पंधरा पंधरा मिनिटाला पाणी लागतं, अर्ध्या अर्ध्या तासाला, आता जेवणाची वेळ कवा तोपर्यंत घ्या आटपून काय. कारण काय होतं, बऱ्याच दिंड्यांना आम्ही हे आध्यात्मिक वर्णन करतो सगळं, पण आता काही सवय लागलेल्या आहेत. पहिल्यांदा पोटोबा आणि मग काय असेल ते विठोबा. एकीकडे महाराज म्हणतात ताण भूक विसरते आणि दुसरीकडे हे का, हे याच्यासाठी की खरं तर दिंडी अलीकडं लोक तिला ट्रिप म्हणून बघतात, तेवढाच चेंज म्हणतात. माझ्यासारखे शिकलेले काय म्हणतात, तेवढा चेंज. अय दिंडी चेंज नाही, दिंडी वारी आहे. आणि अहम वाघा सोहम वाघा प्रेमनगरा वारी, सावध होऊन भजनी लागा देव करा कैवारी. देवाला कैवारी करण्याची वारी म्हणजे आषाढी पालखी सोहळा, कार्तिकीच्या सोहळ्यातल्या दिंड्या किंवा मागील ही दिंडीचं काम आहे. दिंड या शब्दाचा अर्थच असा आहे की दिंड हे पहिल्यांदा एक वृत्त होतं, दिंड नंतर त्या पदार्थाला आलं आणि दिंड हा नंतर एक भला मोठा राज दरबाराचा जो महादरवाजा असायचा त्या महादरवाजाला दिंड असं नाव देण्यात आलं. मग मी विचार केला दिंडी कशी झाली? जसा तो दरवाजा म्हणजे महाराजांच्या गडाला पूर्वी जे दरवाजे होते अमुक वेळा ते बंद व्हायचे, बंद झाले की मग महाराजाच्या आज्ञेनं, सरसेनापतीच्या आज्ञेनं पुन्हा ते उघडायचे. मला असं वाटलं की ही जी दिंडी आहे ना, ती दिंडी म्हणजे देवाच्या गावापर्यंत गेलं एकदा की देवाच्या स्वरूपापर्यंत जाण्याचा किंवा देवाला जाणून घेण्याचा सर्वात जवळचा दरवाजा म्हणजे दिंडी. दिंडी म्हणजे देवाने कृपा करावी म्हणून उघडलेला दरवाजा. बाकी बाकी दरवाजे उघडत नाहीत. बाकी जन्मभर अनेक जण माती खाऊन परमार्थ करतात, पण हा दरवाजा उघडतो की नाही हे काही सांगता येत नाही. परंतु हा असा दिंडी नावाचा दरवाजा आहे. महाराजांनी सोपं वर्णन केलंय हो दिंडीचं. आता दिंडीमध्ये आता मी आलो इथनं ना या कोपऱ्यावर, आता दिंडीमध्ये बँजो आहेत, दिंडीमध्ये नाचणारे, म्हणजे भजन दिसलंच नाही मला तिथं. आता आत्ताच कोपऱ्यावर मी जेव्हा उतरलो तेव्हा मी म्हटलं हे भानगड काय, महाराजही नाचायला लागलाय, बाकीचेही नाचायला लागल्यात, भजनाचं काय बरं नाचाय कशाला लागल्यात? विठ्ठलाच्यात आम्ही नाचतो हो, पण विठ्ठल टाळ विठ्ठल दिंडी विठ्ठल तोंडी उच्चारा विठ्ठल अवघा भांडवल विठ्ठल बोला विठ्ठल या नावाने नाचतो. पण इथं तसं नव्हतं. इथं महाराज नाचत होते, बायका माणसं, पुरुष मंडळी आता ह्या कोपऱ्यावर नाचत होते. देवाच्या नावाशिवाय केलेले नाच. महाराज काय ऑर्केस्ट्रा कमी आहेत? ह्यो एक नवीन ऑर्केस्ट्रा आला पंढरपुरात, दुसरं काय आहे? हा, आपल्या गावागावात ऑर्केस्ट्रा आहेत. मग गावागावातल्या ऑर्केस्ट्रा शिवाय हे महाराज लोकांनी सध्या देवाच्या नावाखाली ऑर्केस्ट्रा काढायचा प्रयत्न केला.
तुमच्याकडे येण्याच्या अगोदर तीन दिवस बातम्या बघत होतो. दोन पोरं दिंडीत नाचत होती आणि ती पोरं नट्याप्रमाणे नाचतात म्हणून टीव्ही वाल्याने दहा मिनिटं कॅमेरा त्यांच्यावरच धरला होता. मी म्हटलं, देवा किती मूर्ख आहे कॅमेरावाला पण नाचणारा पण. नाचा हो, पण अशा पद्धतीनं वारकरी संप्रदाय प्रदर्शनाला महत्त्व देणारा संप्रदाय नाही. इथं कुठलाही भाव, तुकोबारायांनी दगडाचे टाळ हातात घेऊन त्या भंडाऱ्याच्या डोंगरावर पांडुरंगाला भाव समाधी लावण्याचं काम जे आहे ना, हे काम केलं. म्हणून वारकऱ्याची साधनं काय आहेत? टाळ, दिंडी, मुखान हरिनाम, हे आपल्या पताका, ही वारकऱ्याची साधनं आहेत. याच्या पलीकडं वारकऱ्याला बाकीच्या साधनाची गरज लागत नाही. साधनं जेव्हा जास्त होतात ना तेव्हा माणसं परमार्थापासून थोडी थोडी बाजूला जायला लागतात. साधनं कमी असली म्हणजे एक काळ असा होता की वारकरी पंढरपूरला निघाला की गावातली सगळी लोक पाया पडून घ्यायची, परत येईल की नाही याची काही गॅरंटीच नसायची. ऊन वारा एवढा असायचा की तो बिचारा कधी परत येईल. आता हे बघा, भौतिक युग आहे, सगळ्या सुधारणा झाल्या, त्याचा उपभोग आपण घेतला पाहिजे, गोष्ट मला मान्य आहे. पण या सगळ्या साधनाचा उपभोग घेताना साधक हरवता कामा नये या गोष्टीचं भान आपण ठेवलं पाहिजे. साधक हरवला म्हणजे यावर्षी काय झालं, महाराष्ट्रातलं अर्ध मंत्रिमंडळ दिंडीबरोबर चालायला लागलं. आता ते पण भक्त आहेत, त्यांनी चालावं, माझं काही म्हणणं नाही, पण तुमच्या माझ्यासारख्यांनी काय केलं, टाळं सोडून त्यांच्या पाठीमागं पळायला लागले. आता देव टाळाटाळ करील की नाही आपल्याच्या बाबतीत? देव म्हणाल दिंडीत माझ्या आला आणि पाठीमागं त्याच्या पळायला लागला, मूर्ख आहेस, नालायक आहेस, बदमाश आहेस, असं देवाने म्हटलं तर काय करायचं? तुम्ही म्हणणार सर ते व्ही आय पी आहेत. ए, सगळ्या व्ही आय पीचा बाप पांडुरंग, सगळ्याचा बाप आहे तो, आणि त्यामुळं असा कुठलाही व्ही आय पी तिथं नाही. म्हणून साधक तो जो साधनापासनं बाजूला जात नाही. म्हणजे साधनं काय आहेत? टाळ हे आपलं साधन आहे, दिंडी या टाळाला सगुण परब्रह्माचं रूप देणारं हे जे साधन आहे या सा-, आता तुमच्यात काही बिगारी नसतील. दिंडीमध्ये एक शब्द आला बिगारी नावाचा. बिगारी म्हणजे कसं, दिंडीच्या मागं दोन किलोमीटर चालणारे नाहीतर पुढं एक किलोमीटर चालणारे. त्यांना विचारलं काय करता, काय नाही बिगारी आहे. बिगारी आहे म्हणजे पताका नाही, तुळशी कट्टा नाही, त्यानंतर टाळ नाही, अभंग नाही, मग काय? काय नाही, गावातला चिखल वाटेवर तुडवायचा. या बिगारीनं पाठीमागनं चालायचं आणि हा चिखल जो आहे तो तुडवीत बसण्याचं काम करायचं. वारीमध्ये सध्या बिगारींची संख्या जास्त प्रमाणात वाढायला लागलेली आहे.
वारकऱ्यांची संख्या कमी व्हायला लागली आणि बिगाऱ्याची संख्या वाढायला लागली की मग पाप जवळ यायला लागतं. या गोष्टीचं भान ठेवावं. पाप जर जवळ यायचं नसेल ना, तुम्ही म्हणणार सर काही न करण्यापेक्षा येतोय ना वारीला, नाही तसं येऊच नकोस, बिगारी म्हणून येऊच नकोस. यायचंच झालं तर विठ्ठल तोंडी उच्चारा, विठ्ठल अवघा भांडवल. जीवनाचं भांडवल हे जेव्हा विठ्ठल आहे. आपल्या लोकमतचे संपादकने काल एक लेख लिहिला आहे नारायण सुर्वे यांच्यावर, आणि ते त्यांच्या घरात रात्री चोर चोरी करायला गेले. चोरी करायला गेल्यानंतर आत बघितलं एक ग्रंथ होता, त्यानंतर दोन पुस्तकांचं ग्रंथांचं लेखन चालू होतं, ते होतं. बाहेर आले आणि ना त्या सुर्वेंचा फोटो होता तो बघितला. चोराने विचार केला, चार पुस्तकं आणि फक्त हाडं शिल्लक राहिलेला हा माणूस, याचं न्यायचं कशाला काय. चोराने ते तिथंच ठेवलं आणि निघून गेले. का तर त्यांनी लिहिलंय भांडवलाचा शत्रू. वारकऱ्याकडं भांडवल काय? आता दिंडी प्रमुखांनी भांडवल केलंय तुमच्यासाठी, तुम्ही वेगळी भांडवल करायची गरज नाही, कारण वारकरी हा संग्रहाचा शत्रू आहे.